नमस्कार, मी मंदाकिनी. मंदाकिनी रेसिपीमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत करते. आज आपण एकदम गावरान पद्धतीने मटणाची भाजी कशी करायची ते बघूया. या भाजीसाठी मी इथे दीड किलो मटण घेतलेलं आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी ते अर्धा गुण खोबऱ्याचं किसून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा लसूण घालून हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता या मटणाला आपण मसाला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ते एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चम्मच कोथिंबीर आणि अद्रक बारीक करून घेतलेला आहे ते टाकूया. गॅसवरती पातेलं गरम करून घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि काही खडा मसाला टाकून तेलामध्ये परतून घेऊया. या तेलामध्ये मी आता एक बारीक केलेला कांदा कट करून घेतलेला ते टाकून घेऊया आणि कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा आपला इथे परतलेला आहे. त्यामध्ये बारीक केलेलं खोबरं आणि लसूण टाकून घेऊया. खोबरं आणि लसूण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मटणाला मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी ते सगळा मसाला मटणाला लावून घेतलेला आहे आणि आपलं लसूण आणि खोबरं चांगलं गुलाबी रंग होईपर्यंत मी ते परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मटण टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं व्यवस्थित मटणाला मिक्स झालं पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मटण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पातेल्यावरती ताट झाकूया आणि या ताटामध्ये दोन ग्लास पाणी ओतायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं मटण तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. ताटामधलं पाणी गरम झालेलं आहे. गरम झालेलं पाणी आपण मटणामध्ये ओतूया. मटणाला छानसं पाणी सुटलेलं आहे आणि जोपर्यंत मटण शिजतंय तोपर्यंत आपण यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये दोन चम्मच तेल टाकायचं आहे. तेल छानसं भाजून घ्यायचं आहे. तेल न ओतता आपण तीळ इथे भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजलेले आहेत आणि भाजले तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या पॅनमध्ये आपण तीन विलायची टाकायच्या आहेत. विलायची टाकल्यामुळे याचं टेस्ट खूप छान येते. तेल टाकून विलायची तेलामध्ये परतून घ्यायची आहे. विलायची आता आपण बाजूला काढून घेऊया आणि याच पॅनमध्ये ओलं खोबरं बारीक कट करून घेतलेलं आहे ते टाकूया. मी ते एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि एकदम गुलाबी रंग होईपर्यंत किंवा येईपर्यंत आपण हे खोबरं मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे.
मी ते दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, ते या पॅनमध्ये टाकून घेऊया. तुम्ही हवे त्या साईजमध्ये किंवा आकारात तुम्ही कांदा कट करून घेऊ शकता. आणि कांद्याचा कलर बदलल्यानंतर आपण हे त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. कांद्याचा मस्तपैकी कलर बदललेला आहे आणि आता आपण कांदा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. लसूण तेलामध्ये चांगला परतलेला आहे आणि परतलेलं लसूण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मी ते एक मीडियम साईजचं टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि हे टोमॅटो पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील आंबटपणा कमी होईल. आणि हे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता याच प्लेटमध्ये टोमॅटो काढून घेऊया. पूर्ण भाजलेला मसाला किंवा हे सारण थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मी ते सगळा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया आपलं मटण शिजले की नाही ते. मटण इथे मस्तपैकी शिजलेलं आहे, वास खूप छान येत आहे. यातील थोडंसं मटण तुम्हाला मी शिजले की नाही ते दाखवते. मटण इझिली तुटत आहे. आता या मटणाला आपण वरून तडका द्यायचा आहे किंवा वरून फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी त्याच पॅनमध्ये तीन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर हे वाटण टाकायचं आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाच ते दहा मिनिटं मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि या भाजीसाठी आपण काही मसाले काढून घेऊया. त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. एक चम्मच लाल काश्मीरी मिर्च पावडर, एक चम्मच गरम मसाला, दोन चम्मच कांदा लसूण मसाला आणि एक चम्मच मटण मसाला घेतलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी ते सगळा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतलेलं आहे आणि या परतलेल्या वाटणामध्ये आता आपण हे मसाले टाकून घेऊया. मसाले वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आणि या मसाल्यामध्ये आपण एक पळी मटणावरचं पाणी ओतून घ्यायचं आहे. मसाला आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनिटं आपण हा मसाला शिजवून घेणार आहोत आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याच्यावरती छानशी तरी सुटलेली आहे. या मसाल्याला किंवा या वाटणाला खूप छान कलर आलेला आहे आणि तयार झालेला आपण हा मसाला उकडलेल्या मटणामध्ये टाकून घेऊया.
आणि यामध्ये थोडंसं पाणी गरम करून टाकायचं आहे. गरम पाणी केल्यामुळे मटणाची खूप छान टेस्ट येते. यामध्ये तुम्ही चुकूनही गार पाणी टाकू नका, शक्यतो गरम पाण्याचा वापर करा. या भाजीला फक्त एक उकळी आणून घ्यायची आहे. जर तुम्ही भाजी जास्त वेळ उकळली तर वरचा कट किंवा तरी निघून जाते, त्यामुळे गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आहे आणि भाजीला एकच उकळी आणायची आहे. मी ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने मटणाची भाजी बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक शेअर जरूर करा आणि अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया अशाच एका आगळ्या वेगळ्या रेसिपीमध्ये.